चला नानू, मम्माला देऊन द्या पटपट.
काय आहे?
गल्यात. आज होतं दिवाळीचं पहिलं स्नान, ते म्हणजे अभ्यंग स्नान आणि त्यासाठीच आम्ही सकाळी पहाटे उठलो होतो एकदम. आणि इकडे बघा अंधारच पडलेला आहे, सो तयारीला लागलो होतो पटापट उठून. So good morning to everyone आणि अभ्यंग स्नानाच्या आणि दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा. आणि उठलो होतो एकदम सकाळी पाच वाजता, अंधार होता तेव्हा, पण घरातलं सगळं आवरेपर्यंत आणि तयारी आवरेपर्यंत मुख्य म्हणजे साडी घातलेली आहे, त्याच्यामुळे इतका वेळ झाला की ऑलरेडी उजेड झालेला आहे. पण ठीक आहे, आता आपण अभ्यंग स्नान करू. त्याच्यासाठी मी छोटी मोठी जी तयारी लागते ती करते आहे. सो आम्ही, मी आणि भावना, आम्ही दोघी छान असं रेडी झालेलो आहे आणि आता अभ्यंग स्नान करायचं आहे. आणि अनाया उठायची, आता तोच एक टास्क आहे की ते उठल्यावर चिडचिड करेल की करू देईल व्यवस्थित, पण पहिले पूर्ण तयारी करून घेतो आणि त्यानंतर मग तिला उठवतो. सो आता मी पटापट आरतीचं ताट रेडी करते आणि मग त्यानंतर बाहेर मग थोडंसं डेकोरेशन सजावट करते. अनाया मॅडमनी फक्त आता करू दिलं पाहिजे, मोठे माणसं तर उठले आमच्या घरातले. सरळ असं बघा, थोडंसं आडवं है ना, आडवं असं.
रांगोळी आणखी आताच काढली की रात्री काढली होती का?
रात्रीच काढून ठेवली, सकाळी उशीर नाही झाला. झेंडूची फुलं आहे ना,
हे तर सगळं मिस केलं आणखी. तू काय, तुम्ही काय केलं मग एवढ्या लवकर उठून?
काही नाही रे रोशन, आम्ही पाहत होतो तू कसा करते, बरोबर करते की नाही करत.
नानू, कोणी केलं बाबा हे सगळं डेकोरेशन? हा, हे सगळं डेकोरेशन कोणी केलं? नानूने? अबे, इकडे काय करायचंय तुला इथे सांग आता मला. हा
तुला काय करायचं बाबी इथे?
बघ बाबाकडे बघ, काय करणार तू? काय करणार आहे?
नानू झोपेत आहे फुल.
काही कळलं नाही नानू मला. हा चुच्चू
खाली टाकलं का तू? खाली टाकलं का?
मग
हा साईडला टाक.
काय ग नानू? जोरात सांग, मला ऐकायलाच नाही आलं. आ? फुल.
अरे बापरे, नानू आहे का? अच्छा, हे बघ, असं क्रॉस म्हणजे ऑरेंज ऑरेंज.
घे ग मम्मा.
ये माशो ये.
हात पकडू का? हो बाबा, ये. कम. सगळे बिझी होते म्हणून मग अंकुनी चहा बनवलास, अद्रक बिद्रक टाकून एकदम. थांब थांब थांब.
थांब ना, थांब, लुंगी घालायचीच आहे अजून.
घालू दे ना. काय यार, काय यार तू पण दीदी, काय यार तू पण.
हो ना बे यार.
हा मन ना काकाला असं.
बघू.
बघू.
हा असं.
दादा, बेडवर हिचे गजरे हातातले आणता का पॉलिथिन?
हा दीदी. रोशन.
हो, गळ्यातलं घालायचं.
दीदी, काय यार तू पण.
अरे नाही ना यार आजी.
नाही गो ग छो बाबाला माझे सोनं.
अरे
माझे
काय आहे?
गळ्यात.
गळ्यात.
काय आहे? हाय करून दे हाय.
मम्मानी पण घातलं.
मामाने घातलं, नानू पण घालणार.
नानू, गुड मॉर्निंग करून दे सर्वांना.
हा, सगळ्यांना नानू गुड मॉर्निंग केलं तू
नानू, हाय, गुड मॉर्निंग.
हाय.
इकडे इकडे इथे हाय.
सगळ्यांना, तुझ्या फ्रेंड्सला.
हाय काकू, काय करते तू? मी लुंगी डान्स करते. माझी आहे ते, मी पण घालते. दे.
ओले बाबले.
सुंदर दिसते रे बाबा. इथं बांधू मग आपण डोक्याला.
डोक्याला म्हणते.
बर.
ए.
चंदनाचा पाटवर.
अभ्यंग स्नान तर झालं, पण अनायाने ते काही करू दिलं नाही तिला. म्हणजे मागच्या वर्षी आम्ही इतकं छान केलं होतं की शांततेत बसत होती, जे घालून दिलं ते घालायचं, शांततेत बसायचं, जसं करून दिलं तसं करायचं. पण आता तसं नव्हतं. आता मला हे नाही, मला ते नाही, उठणं लावलं तर. आणि ती थोडीशी कशी आहे माहिती आहे का, तिला असं स्वच्छता खूप लागते. ते फुलांच्या पाकळ्यासुद्धा तिला नको होत्या, आम्ही त्या काढल्या तरी बसेल असं वाटलं, तरी तिला बसायचं नव्हतं त्याच्यामध्ये. तर चिडचिड चालली होती, पण आमचं असं होतं की ठीक आहे, जे केलं ते. आम्ही काल रात्री जाऊन मार्केटमध्ये तिच्यासाठी ते गजरे वगैरे घेऊन आलो की छान दिसेल गजरे हाताला वगैरे लावू असं. पण तिने एक गजरा लावू दिला नाही. कसं बसं ते तिने ते बांधू दिलं कपडा, तेच खूप झालं आमच्यासाठी. आणि पण ठीक आहे, म्हणजे जसंही असं आता लहान मुलं म्हटल्यावर सगळं आपल्या मताने होणं तर काही शक्य नाही आहे. पण जे पण तिने करू दिलं छान असं मस्त सगळ्यांनी उठणं वगैरे लावून आम्ही अभ्यंग स्नान केलं. तर आता हे दोघांच्या आंघोळी वगैरे झालं की त्यांना ओवाळायचं आहे. सो मम्मींनी दिवे वगैरे तयार करून ठेवलेले आहे कणकेचे. सो आता ते एकदाची त्याची आंघोळ झाली की सगळ्यांना मस्त ओवाळते. आणि मी ही साडी वगैरे ज्या अवतारामध्ये आहे ते मी काढते, कारण त्याच्याशिवाय मला कामं सुचत नाही. सो साडी कशी दिसते किंवा लुक कसा दिसतोय एकदम सिम्पल, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि यापुढे दिवसभरात काय होते हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये पुढे शेअर करते. आणि हो, अमरावतीचे ब्लॉग्स बघायला तुम्हाला आवडतायत की नाही किंवा तुम्हाला कसं वाटतंय हे नक्की सांगा कमेंटमध्ये.
देईल करू त्याशी पिशाच भूत प्रेत न बाधिती कदा काळात. स्वामीची पूजा करून यथास्थित स्तुती स्तोत्र हे जपावे. होईल सिद्धी षण्मासे जपता नवे कदा सत्यवार्ता गणपती चरण माझा माथा दिवा करे ठेविला गोरण कोहा फार कष्टलो निजहितास मी व्यर्थ गुंतलो वरी संसार शीघ्र यातना हे दयानिधे श्री गजानना. का जाणशी मनी भक्ती मुक्ती दे भक्त पालना हे दयानिधे श्री गजानना. प्रारंभी विनंती करू गणपती विद्या दया सागर अज्ञानात हरणी बुद्धिमती दे आराध्य मोर.
सकाळी अभ्यंग स्नान आवरलं, पूजा वगैरे आवरली आणि त्यानंतर मी असं फारसं काही शूट केलं नव्हतं, पण संध्याकाळच्या वेळी मस्त मग आता दिवे लावायचे होते घरभर. सो इकडे दिव्यांचीच तयारी करत होती. दिवे लावायचे, घराच्या चारही भोवती दिवे ठेवायचे, हा दिवाळीचा रिच्युअल ना माझा खूप जास्ती फेवरेट आहे. आणि आता बाबा माझा व्हिडिओ घेत आहे तर मग अनाया पण मागे कुठे राहणार ना, ती सुद्धा बाबाची ॲक्टिंग करते आणि सेम तशीच व्हिडिओ घेत आहे माझा. आणि मी सगळीकडे मस्त असं दिवे वगैरे ठेवून घेतले, एकदम छान असं प्रसन्न वातावरण झालं होतं.
काय करते तू? आजीला सांग थांब म्हणा.
का काय करते दीदी तू? काय करते?
व्यवस्थित म्हणा आजीला, थांब ना म्हणा. आजी पाम.
काय करते ग नानू तू? काय करते तू हे? वाव, किती सुंदर. हे पूर्ण संपून टाकेल खरंच.
नानू
तिला ते कमी कमी आलेली आहे ना.
तिला थोडीशी द्या लागते. हा,
त्याच्यात हात नाही जात होता ना, काढले होते त्याच्यात, मग त्याच्यात हात. नानू बदमाश आहे ना. ते कोणी सांडवलं?
वर पा वर जरा.
तूच सांडवलं.
सो सगळीकडे मस्त असे दिवे लावले.
काय बघ, काय बघ. हा,
आणि कशी करते का लाइटिंग नानू? ब्लिंक ब्लिंक दोन्ही हाताने करून दाखव मम्माला.
ब्लिंक ब्लिंक करते लाइटिंग. नानू दिवे कसे वाटतंय ग?
तुला आवडले का दिवे?
दिवे लावले तर कसं वाटतंय? हा.
हम्म तू हे डबल टू.
आणि सगळं आवरून आता आमची दुसऱ्या दिवसाची तयारी चालली होती, ते म्हणजे तोरणं वगैरे बनवायची. सगळ्या देवांसाठी हार बनवून ठेवायचे होते, तोरणं बनवून ठेवायचे होते. सो मम्मीला मदतीला मी सुद्धा बसले होते. पहिले मम्मींनी काही थोडेसे तोरणं बनवून घेतले आणि त्यानंतर माझं थोडं काम आवरलं आणि मी सुद्धा बसले तिकडे तोरणं बनवण्यासाठी. सो उद्याची आमची ऑलमोस्ट अशी तयारी झाली होती हे. आणि तोरणं वगैरे बनवून मग आम्ही दिवसाचा शेवट केला. हे जे फुलं तुम्ही बघतायत ना ते आमच्या शेतातलेच आहे, त्यामुळे भरपूर क्वांटिटीमध्ये आहे. सो आजचा व्लॉग इथेच एंड करते आणि पुढचा व्लॉग असणार आहे तो म्हणजे लक्ष्मीपूजनाचा, तर तोही व्लॉग बघायला विसरू नका. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.